निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एकदा एक मूर्ख माणूस, दुसरा एक न्हावी आणि तिसरा एक टक्कल पडलेला माणूस म्हणजे टकल्या, असे हे तिघजण प्रवासाला निघाले. आता प्रवासाला निघत असताना मजल दरमजल करत त्यावेळेला पायी चालत जावं लागायचं. मग एक जंगल आलं, त्या जंगलामध्ये हे रस्ता चुकले, उशीर झाला. मग आता त्यांनी म्हणले की आपण आता रस्ता चुकलो आहोत, आपण इथं कुठेतरी झाडाखाली मुक्काम करूया. मग तिथं मुक्कामाला थांबले. मुक्कामाला थांबले. मग असं ठरवलं त्यांनी की इथं तर आता जंगलात आपण आहोत, मग काय करायचं, दोघांनी झोपायचं आणि एकानं कुणीतरी पहारा करायचा. मग असं ठरल्यावर तो न्हावी काय म्हणाला की मी सुरुवातीला अगोदर एक दोन दोन तास आपण वाटून घेऊ म्हणला, मी आधी दोन तास जागा राहतो, मग तुम्ही दोघं झोपा. ते दोघं झोपले. मग हे न्हाव्याला सुद्धा झोप येऊ लागली. म्हणून यानं काय म्हणा, आता काहीतरी एक उद्योग पाहिजे म्हणला, ही झोप म्हणजे येणार नाही आपल्याला, काहीतरी कामधंदा करावा. म्हणून त्यानं काय केलं की मूर्ख माणसाच्या डोक्यावरचे सगळे केस काढून टाकले आणि एकदम गुळगुळीत गोटा करून टाकला आणि दोन तास संपण्याची वाट बघू लागला. आता दोन तास संपल्यानंतर जेव्हा त्याने याच्या डोक्याकडे पाहू लागला, त्याच्या डोक्याकडे पाहू लागला, त्याला दोघांचे डोके सारखेच दिसू लागले. एक ऑलरेडी टक्कल पडलेला आणि दुसऱ्याचे केस काढल्यामुळे तोही टक्कल पडलेला. आता याला उठू का त्याला उठू, याला उठू का त्याला उठू, असं म्हणत म्हणत त्याची काय हिंमत होईना याला उठवायची का त्याला उठवायची. आणि हा विचार करत करत त्याला निर्णय न झाल्यामुळं रात्रभर त्याला जागत बसावं लागलं, रात्रभर त्यालाच पहारा द्यावा लागला. ही स्वतःच्या चुकीची त्यानं शिक्षा भोगली. भुजंगरावनी घरामध्ये एक गडी कामाला ठेवला. त्याला कामावर येऊन एक पंधरा वीस दिवस झाले होते. मग एके दिवशी काय झालं की त्यांची बायको त्या गड्यावर एवढं रागावताना त्यांनी पाहिली, एवढी ओरडत होती, आवाज एवढा मोठा मोठा करून ओरडत होती, यांना कारण काही समजेना. त्यांनी आता त्या गड्यासमोर कशाला याला विचारायचं म्हणून थोडा वेळ थांबले आणि तिला बाजूला घेऊन तिला विचारलं, अगं कशामुळं काय झालंय, काय त्याचं चुकलंय, तो नवीनच आहे आता आपल्याकडे, त्याला समजून सांग, त्याला माणसं मिळणं अवघड झालेलं आहे, टिकवली पाहिजेत माणसं आपण, असं काही काही सांगत होतं. तर बायको म्हणाले, अहो तुम्हाला याच्यातलं कळत नाही काहीच. ते म्हणले, काय झालं बरं, काय नाही कळत मला. अहो त्याचं काय आहे म्हणे की आज मला त्या गड्याला काय करायचं, एक सगळी फरशी पुसून घ्यायला सांगायची, खूप आपली फरशी घाण झालेली, पुन्हा काही कपडे द्यायचेत मोठमोठे, सतरंजी द्यायच्यात त्याला धुवायला, तर हे कसे खूप घाण झालेलं आहे सगळं. आता काय होतं की हे सगळं स्वच्छ चांगल्या प्रकारे ताकद लावून करायचं असलं तर त्याचा स्वभाव मी आता पंधरा दिवसात पाहिलाय की तो जेव्हा रागात असतो तेव्हा तो ताकद लावून सगळं काम करतो, म्हणून मी त्याला रागावले, त्याला रागात आणले, आता बघा कसं सगळं चकाचक होतंय ते.
एकदा ऑफिसमध्ये त्यांच्या साहेबांनी भुजंगरावांना बोलावलं. मग भुजंगराव साहेबांनी बोलावले म्हणल्यानंतर अगोदर घाबरून गेले. कशाला बोलावलं असेल, काय बोलावलं असेल, माझ्याकडून तर काही चूक नाही झाली, असं सगळं वाटलं. पण ते दबकत दबकत त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर साहेब म्हणले, का हो भुजंगराव, तुम्ही मला खूप कंजूस समजता का, खूप चिक्कू समजता का? भुजंगराव म्हणले, नाही साहेब, मी कधीच तुम्हाला असं नाही म्हटलो. अहो असं नाही, आम्हाला तुमच्या कामाची कदर आहे, तुम्ही किती प्रामाणिक आहात, मागच्या पंधरा वीस वर्षापासून तुम्ही एवढं छान काम करता आमच्या ऑफिसचं, म्हणून आता मी तुमच्यावर खूप खुश झालेलो आहे आणि हा हजार रुपयाचा चेक तुम्हाला मी त्यासाठी देणार आहे. भुजंगराव म्हणले, वा वा, आभारी आहे साहेब, आभारी आहे साहेब तुमचा. ते म्हणाले, एवढं उतावळे होऊ नका, एवढं उतावळ व्हायची काही सुद्धा गरज नाही, कारण याच्या पुढं तुम्ही जर अशाच प्रकारे जर पंधरा वीस वर्ष आणखी चांगली सेवा केली प्रामाणिकपणे, तर त्यानंतर मी ह्या चेकवर सही करणार आहे. चेकवर आत्ताच सही केलेली नाही.